आज शेवाळवाडी या ठिकाणी मी आलो आणि त्यानंतर मला एक गोष्ट समजली की आमचे सहकारी मित्र योगेश थोरात यांनी देखील यापूर्वी मला कधी कल्पना दिली नव्हती, परंतु गेली 6 वर्ष 15 हॉर्सपॉवरच्या मोटारीनं उजव्या कॅनॉलमधलं पाणी उचलून या ठिकाणी या तलावामध्ये सोडण्याचं काम गेली 6 वर्ष योगेश थोरात या ठिकाणी करतात. आणि हा तलाव भरल्यानंतर याचं पर्क्युलेशन होऊन शेवाळवाडी परिसरातील 70 ते 80% शेतकऱ्यांना याचा फायदा होतो. कारण शेवाळवाडी भाग तसं पाहिलं तर पाण्यापासून हा डोंगराकडचा भाग पाण्यापासून वंचित असलेला भाग आहे, परंतु 15 हॉर्सपॉवरच्या मोटारीनं हे पाणी उचलून आणून या तलावात सोडून अशा पद्धतीनं गेली 6 वर्ष हा उपक्रम ते स्वखर्चानं त्या ठिकाणी राबवत आहेत आणि इथल्या शेतकऱ्यांची सेवा करण्याचं काम त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी घडतंय. आणि आज एक शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला ही गोष्ट लक्षात आल्यानंतर मी आवर्जून या ठिकाणी भेट द्यायला आलेलो आहे आणि त्यांचा हा उपक्रम पाहून मला खरोखर त्यांचं कौतुक वाटतंय. आणि योगेश थोरात यांच्याकडून देखील अनेक शेतकरी बांधवांनी किंवा शेतकऱ्यांसाठी काहीतरी करू इच्छिणाऱ्या माझ्या सगळ्या बांधवांना माझी विनंती आहे की आपण देखील असे उपक्रम या ठिकाणी राबवले पाहिजे आणि खरोखर वाखाणण्यासारखा स्तुत्य असा उपक्रम गेली 6 वर्ष कुठलीही जाहिरात न करता स्वखर्चाने आज ते शेतकऱ्यांसाठी करतात. त्यांचं मी खरोखर सगळ्यांच्या वतीने कौतुक करतो. शेवटी शासकीय निधीतनं कामं होत राहतील, ती झाली तर काही कौतुक नाही, परंतु स्वखर्चानं अशा गोष्टी करणं हे खरोखर कौतुकास्पद आहे, वाखाणण्यासारखं आहे. मी त्यांचं सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी मनापासून अभिनंदन करतो.